नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. या ठिकाणी SRPFसाठी जी परीक्षा, लेखी परीक्षा घेण्यात आलेली होती, तर त्याचे गुण जाहीर करण्यात आलेले आहेत किंवा मार्कलिस्ट म्हणा, ती जाहीर करण्यात आलेली आहे. तर ती कोणत्या गटाची आहे पाहण्याअगोदर नवीन असेल सबस्क्राईब करून घ्या आणि कशी वगैरे डाउनलोड करायची ते सर्व माहिती आपण पाहणार आहोत. तर सर्वांना माहीत असेल, आपण जे आहे ते टेस्ट वगैरे आहेत आपल्याकडे, ज्यांनी ज्यांनी सोडवले नसतील सोडून घ्या, चांगला स्कोर तुमचा लेखीमध्ये येईल. तर लक्षात असू द्या, या ठिकाणी ही जी आहे ती कुसडगाव या क्षेत्राची मार्कलिस्ट आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांची एक्झाम झालेली आहे. जवळपास खूप सारे विद्यार्थी आहेत, पाहून घ्या. ही चेस्ट नंबर या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर खूप अशी माहिती या ठिकाणी आहे, व्यवस्थितरित्या पाहून घ्या. लिंक म्हणा ही जी आहे ती आपल्या टेलिग्रामला अवेलेबल आहे. टेलिग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. त्या ठिकाणी कुसडगावची सुद्धा आहे आणि अजून दौंड या ठिकाणची सुद्धा आहे. बाकीचे जसं येईल तसं मी आपल्या चॅनलवरती अपडेट देईन, त्यामुळे अवश्य सबस्क्राईब केला असेल तर बाजूचा बेल आयकॉन असतो त्याला ऑन करून टाका, कारण का त्याला ऑन केला तर तुम्हाला त्वरित नोटिफिकेशन मिळून जाईल मित्रांनो. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. काही डाऊट असतील कोणत्या भरतीबाबत अवश्य कमेंट करा, सगळ्यांना मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन.